त्याशिवाय राहत नाही. परंतु खरी अर्थाने जेवढं भगवंताचं नामचिंतन आपण करू दादांनो, तेच असतं नाम फक्त आपल्याला शेवटी या मृत्यूलोकामधून तारू शकतो. या मृत्यूलोकामधून जर तरायचं असेल तर एकमेव साधन सांगितलं ते फक्त भगवंताचं नामचिंतन. हे संत महात्म्यांनी सांगितलं, जे स्वतः ब्रह्मस्वरूप होते, या मृत्यूलोकामध्ये अवतीर्ण झाले आणि तुमचा आमचा उद्धार करण्याकरता हे तत्वज्ञान जे आहे त्यांनी जगासमोर आणलं दादांनो. परंतु तत्वज्ञान जगाने किंवा तत्व तत्वज्ञान जे आहे ते संत महात्म्याने तुमच्या आमच्या समोर आणलं, परंतु आपण संत महात्म्यांनी जे आपल्या समोर दाखवलं, समोर आणलं, याच्याकडे आपण काय केलं, दुर्लक्ष केलं आणि विज्ञानाने जे समोर आणलं त्याच्या पाठीमागे आपण लागलो. काय आणलं समोर? आज प्रत्येकाच्या हातामध्ये येतात. मला सांगा, घरामध्ये माणसं जर चार असले तर मोबाईल किती असते? हा, माणसं चार असते घरात, पण मोबाईल किती असते? हा, मोबाईल सहा असते दादा, कारण की एक दोन तरी बंद पडलेले असते. म्हणजे माणसागणित लेकरू लहान जरी असलं महाराज, पाचवी सहावी जाऊ द्या, पण किमान आठवी नववीच्या पोरांकडे सुद्धा काय आहे तो मोबाईल आहेत. मला सांगायचं काय, संत तत्वांनी जे ज्ञान आपल्या समोर आणलं त्याच्याकडे आपण काय फिरवली, पाठ फिरवली दादांनो. आणि जे विज्ञानाने समोर आणलं ते आपण हातामध्ये धरलं. परंतु एवढं चांगलं आहे का होते महाराज? या मोबाईलचे परिणाम एवढे चांगले आहेत, एवढे चांगले परिणाम, एवढे चांगले आहेत महाराज. या मोबाईल पायी आपला अख्खा भारत देश बुडायच्या वेळेवरती आलेला आहे. कारण की मोबाईल, मला सांगा, पोरी पळून जाण्याला कारण काय आहे? हा, डायरेक्ट बोलते मी, काय कारण आहे महाराज? नव्वद टक्के मोबाईल. ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता ना, कोरोनाच्या काळापासून एवढी प्रचंड संख्या वाढली, एवढी प्रचंड की लव जिहादचे प्रकरण होते. कशामुळे घडते दादांना? याला खरं कारणीभूत जर काय असेल तर मोबाईल आहे, इंटरनेट आहे. खरी अर्थाने हे वाईट गोष्टी ज्या आहेत त्या वाईट गोष्टीकडे मनुष्य सहज त्या ठिकाणी आपण आकर्षित होऊन जातो आणि याचे एवढे घातक परिणाम फक्त मान माणसाच्या मानसिकतेवरतीच होते असं अजिबात नाही, मनावरती त्याचे परिणाम होते. आपले डोळे सुद्धा आंधळे होते, लहान लहान लेकरं त्या ठिकाणी महाराज वेडे होऊ लागले, परंतु तरी सुद्धा आपण त्यांच्या हातामध्ये काय देतो, मोबाईल देतो. आणि या मोबाईलमुळे एवढे विचित्र लेकरं या ठिकाणी जन्माला आले दादांनो. लहान लहान लेकरं मोबाईलची भाषा बोलायला लागले. मोबाईलची भाषा कळते तुम्हाला? महाराज सलग एका गावामध्ये माझं पाच सहा वर्ष नारायणगावच्या जवळ सलग पाच सहा वर्ष कीर्तन होतं. मग प्रत्येक वर्षी असायचं की एक वर्षाचं लेकरू जे आजोबा आपल्या मांडीवरती घेऊन आले होते, जसं आता बाबा तुम्ही पुढे बसला कीर्तनाला येत असणार, ते नातवाला सोबत घेऊन आले, पारमार्थिक होते, समोर बसले. असं जवळपास मी तीन चार वर्ष पाहिलं, परंतु ती लेकरू सहा वर्षाचं झालं. ज्यावेळी चालता येत होतं ते बा आजोबाचं बोट धरून कीर्तनामध्ये येऊन बसायचं. सहा वर्षानंतर हा प्रसंग असा घडला की मी आले, डायरेक्ट कीर्तन चालू झालं. आणि जिथं ते बाबा बसायचे त्या दिवशी ते बाबा आलेच नव्हते, फक्त ते सहा वर्षाचं लेकरू, पण त्याला नित्य नियमाची सवय झालेली होती. सप्ताह सुरू झाला की ते लेकरू समोर येऊन बसायचं, कारण की संस्कार कोणी लावले होते?
आजोबांनी लावले होते. पण त्या ठिकाणी आजोबा गेले दादांनो आणि खऱ्या अर्थाने ते लेकरू समोर येऊन बसला. आता मला काही हा प्रसंग माहिती नव्हता, ते समोर येऊन बसलं आणि मला बाबा दिसले नाही म्हणून मी त्याला सहज विचारलं. कीर्तन संपल्याच्या नंतर विचारलं, म्हटलं काय रे बाळा, प्रत्येक वर्षी मी पाहते बाबा सोबत घेऊन येतो, म्हणजे आज येत असतात तुला, आज तू एकटाच आला, आजोबा कुठे गेले? आजोबा कुठे गेले म्हटलं की तुम्हाला ताई तुम्हाला काही माहिती नाही का? म्हटलं अरे मी हालीन लगेच कीर्तन चालू झालं, झालं काय? तुम्हाला ताई आमचे आजोबा स्विच ऑफ झाले. मला तुम्हाला तरी करंट लागला असेल, कळलं असेल तुम्हाला, मला अजिबात काही कळलं नाही. म्हटलं स्विच ऑफ झाले, अरे नेमकं झालं काय? आजोबा स्विच ऑफ, आता स्विच ऑफ तर काय होतं, स्विच ऑफ मोबाईल होतो, आपण करून ठेवतो, स्विच ऑफ मोबाईल होतो, आजोबा स्विच ऑफ झाले म्हणजे नेमकं काय झालं? तो म्हटला माहिती नाही का ताई? किती वर्षाचं लेकरू? सहा सात वर्षाचं लेकरू. म्हणला ताई तुम्हाला काही माहिती नाही का? माहिती नाही का तुम्हाला स्विच ऑफ झालं म्हणजे? म्हणलं नाही माहिती. म्हणलं ताई आमचे आजोबा स्विच ऑफ झाले म्हणजे आजोबा गेले ना वर, मेले ना म्हणले आजोबा. आणि मला वाईट वाटलं, म्हणलं जाऊ दे बाबा गेले असेल आजोबा, पण आज आजोबा नसून सुद्धा आज तुझ्यामध्ये ते संस्कार आहे जे आजोबाने लावले बाबा. खरी अर्थाने आज जी तू कीर्तनामध्ये आजोबा नसताना सुद्धा येऊन बसला, काय झालं होतं बाबाला, काही दुखत होतं का? तो म्हटला हो ना ताई. म्हणलं काय झालं? म्हणलं ताप आली होती, ताप मेंदूत गेली. म्हणलं मग तुला दोन तुझे वडील आणखी दोन चुलते आहेत, हॉस्पिटलमध्ये नेलं होतं की नव्हतं? तो म्हणला ताई हॉस्पिटलमध्ये मग ते घेऊन गेले होते, मग पाच सहा रिचार्ज मारले पण काय बॅलन्सच आला नाही. कुणा कुणा आजोबामध्ये. म्हटलं ठीक आहे, नसेल आला तर त्याची भाषा मला काय लागली होती, मला नसेल म्हणजे रिचार्ज मारून सुद्धा बॅलन्स नसेल आला, जाऊ दे, वाईट झालं, मलाही वाईट वाटलं. म्हणजे बाबा नसून सुद्धा तू आज कीर्तनामध्ये येऊन बसला बाळा, फार वाईट झालं रे. पण किती दिवस झाले आजोबा जाऊन? तो म्हणला ताई तीन साडेतीन महिने झाले असतील. म्हटलं कधीतरी तुझ्यामध्ये जरा जास्त जीव होता बाबांचा, कधी तुझ्या स्वप्नात आले का रे? तो मला काय सांगावं ताई, साडेतीन महिने झाले, झोपला की मिस कॉल, झोपला की मिस कॉल, बाबा झोपूनच देत नाही. मला सांगा, आपले पूर्वज गेले आजपर्यंत त्यांचा कधी मिस कॉल आला का तुम्हाला? खाली आला मिस कॉल? येऊ पण शकत नाही दादांना. मला फार वाईट वाटलं, म्हणलं झोपलं की मिस कॉल म्हणजे काय? म्हणलं हा म्हणजे ताई सारखे स्वप्नामध्ये येतात माझ्या. म्हटलं ठीक आहे बाळा, पण खरी अर्थाने तुझे आजोबा खरंच खूप चांगले होते, तुझ्या आजोबासारखे आजोबा आता परत होणे नाही. तुम्हाला एकशे एक टक्का खरं बोलल्या ताई. किती वर्षाचं पोरग? सात वर्षाचं पोरग, एकशे एक टक्का खरं बोलल्या ताई. देवाने आता ती कंपनीच बंद करून टाकली. कुणाची? कशाचे परिणाम आहेत दादांना? मोबाईलचे परिणाम आहेत दादांना. खरी अर्थाने मोबाईल हा कमी बघत जा आणि कमी देत जा. याच्या व्यतिरिक्त जर भगवंताचं नामचिंतन केलं तर ज्याच्यासाठी तुम्ही जन्माला आलात ना त्याची सार्थकता झाल्याशिवाय राहणार नाही. हे जर कोणी सांगितलं असेल म्हणजे भगवंताचं नामचिंतन करा तर एकमेव आहे ते म्हणजे फक्त आणि फक्त आपली संत महात्मे. विठाला विठाला.